एक भाव चित्ती, एक भाव चित्ती तरी न लगे काही युक्ती. कळो आले जीवे मज माझियाची भावे. आठवची पुरे आठवची पुरे सुख अवघे मोहरे. कळो आले जीवे मज माझियाची भावे. तुका म्हणे मन, तुका म्हणे मन पूजायची नारायण. कळो आले जीवे मज माझियाची भावे. विठ्ठल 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 विठ्ठल. समचरण सरोजं सांद्रनीलाम्बुदाभं जघन निहित पाणिं मंडणं मंडणानं तरुण तुलसीमाला कंधरं कंजनेत्रं सदय धवलहासं विठ्ठलं चिंतयामि. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरणा संतांचिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. कलावज्ञ जीवोद्धरार्थाय कलांकांक तेजोधिकामोदिवक्त्रं कलानेशवादा पनुदार्हदक्षं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा निवृत्ती उदारा सोपानदेवा. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने आद्यत्रय जननी देवांची. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा. नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा. नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती. नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती सेवे लागे सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा भेरू. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण. तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारून आता. मस्तक हे पायावरिया वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या. मस्तक हे पायावर या वारकरी संतांच्या. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
एक भाव चित्ती, एक भाव चित्ती तरी न लगे काही युक्ती, कळो आले जीवे मज माझियाची भावे. प्रस्तुत कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग महान भगवत भक्त वारकरी संप्रदायाचे कळस की ज्यांनी चारही वेद संपूर्ण समाजाकरिता गाथेच्या रूपाने प्रकट केले, असे जगदवंदनीय देहूचे सुप्रसिद्ध साधू जगद्गुरु तुकोबाराय यांचा हा चार चरणांचा आणि अत्यंत महत्वाचा अशा प्रकारचा अभंग आहे. विठ्ठल विठ्ठल. या अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय परमात्म प्राप्तीचा म्हणजे देवाच्या प्राप्तीचा अत्यंत महत्वाचा आणि मुख्य असा उपाय तुम्हा मला सुचवतात. पण अभंगाच्या चिंतनापूर्वी अल्पसा परिहार द्यायचा तो म्हणजे असा, भगवान श्री पंढरीनाथांच्या कृपेने, त्याचप्रमाणे थोर संत महत्पुरुषांच्या आशीर्वादाने, पदस्पर्शाने पुनीत पवित्र असलेल्या आपल्या या अतिपवित्र परमार्थ आश्रमामध्ये श्री संत गजानन महाराजांच्या या दिव्य दरबारामध्ये संपन्न होत असलेला हा पाचव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने भव्य आणि दिव्य अशा प्रकारचा हरिकीर्तन महोत्सव. आणि या महोत्सवामध्ये यावर्षी मला देखील सेवेची संधी आदरणीय पूजनीय हरिभक्तीपरायण आमचे श्रीनिवास महाराज, तर महाराजांची आज्ञा झाली. त्याचप्रमाणे माझे गुरुबंधू हरिभक्तीपरायण आमचे विजय महाराज नळगे यांचा मला फोन आला. अर्थात बाबांच्या आज्ञेनंच त्यांनी मला फोन केला आणि त्यांच्या माध्यमातून त्यांच्याद्वारा ही सेवा माझ्या वाट्याला प्राप्त झाली. नक्की स्वतःचं परमभाग्य अशा प्रकारचा समजतो की ज्या साधनाने प्रत्यक्ष देह ब्रह्मरूप होतो, ब्रह्मभूत काया होतसे कीर्तनी, हे सामर्थ्य या कीर्तनाचं असतं. याचा अर्थ कीर्तन म्हणजे केवळ कीर्तनकार महाराज येतात, फेटा बांधतात, कंबर बांधतात ना बोलायलाच लागतात, बस बाबा एवढ्यालाच कीर्तन म्हणतात का? अहो हे वरवर दिसायला कीर्तन आहे, पण या कीर्तनाचं सामर्थ्य वेगळं आहे. कीर्तन चांग, कीर्तन चांग.
कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरिरूप. हरिरूप अंग होण्याची ताकद या कीर्तनामध्ये आहे. आधुनिक भाषेमध्ये बोलायचं म्हणजे या कीर्तनामध्ये अंग हरिरूप होत, याचा अर्थ अंगामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येते. डॉक्टर लोक सांगतात का नाही, अहो तुमची एनर्जी वाढवा, पॉझिटिव्ह विचार करत चला, आणि ते पॉझिटिव्ह विचार, ती पॉझिटिव्ह एनर्जी या कीर्तनामध्ये वाढते बाबा. त्यालाच म्हणतात होय अंग हरिरूप. मग कोणी म्हणेल महाराज या कीर्तनामध्ये अंग हरिरूप होत होत ना, ज्या अर्थी श्री संत तुकाराम महाराज सांगतात म्हणजे होत. अंगामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येते, हो येते ना. अहो काय येते हो महाराज, काय कारण असेल? तर संत महात्मे त्याचं कारण सांगतात की सगुण चरित्रे परम पवित्रे सादर वर्णावी, सगुण चरित्रे परम पवित्रे सादर वर्णावे, सज्जन वृंदे मनोभावे आदिवंदावे, जेणे करोनी मूर्ती ठसावी अंतरी श्री हरीची, जेणे करोनी मूर्ती ठसावी अंतरी श्री हरीची, ऐसे कीर्तन मर्यादा आहे संतांच्या घरची, सगुण चरित्रे परम पवित्रे, सगुण चरित्रे परम पवित्रे. मला माहितीये सर्वांना करंट लागलं चांगलंच, पण माझ्याकडे वारकरी चाली सुद्धा आहेत बाबा. की सगुण चरित्रे परम पवित्रे सादर वर्णावे, सजन वृंदे मनोभावे आदि वंदावे, आदि वंदावे.
इति अरु महाराज. चाली भरपूर आहेत महाराज, पण अर्थ फार गोड आहे की या कीर्तनामध्ये संत आणि भगवंत एक भाव चित्त यांच्या चरित्राचं गायन केलं जातं. आणि ज्या वेळेला संतांचं चरित्र, देवाचं चरित्र आपल्या कानावर पडलं की त्या चरित्राचं सामर्थ्य होय अंग हरिरूप, ती एनर्जी, ते चैतन्य प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये निर्माण होतं. त्या दृष्टीने स्वतःला अतिशय भाग्यवान अशा प्रकारचा समजतो की मला याच देहामध्ये पुन्हा पुन्हा वारंवार अशी सेवेची संधी भगवान परमात्मा देतात. आणि त्यात पुन्हा माझं डबल भाग्य असं आहे की माझी सेवा ही श्री संत गजानन महाराज यांच्या दिव्य दरबारामध्ये. महाराज काही तीन चार महिन्याआधी संस्थानामध्ये सेवा मिळाली, तिथं जे चैतन्य अंतःकरणामध्ये निर्माण झालं तेच चैतन्य, तीच भावना या ठिकाणी दर्शन करत असताना महाराज मला अंतःकरणात आली बरं का. काय महाराजांनी दिव्य कार्य केलं तुमच्या परिसरामध्ये. काय कुठले महाराज मुक्ताईनगरकडचे तिकडून इकडं आले, स्वतःच्या पैशाने जागा घेतली बाबा, कोणाकडे दान मागितली नाही, जागा पैशाने घेतली ना. सुंदर या ठिकाणी हा परमार्थ आश्रम, नावही काय सुंदर आहे. संपूर्ण पंचक्रोशीच्या कडून महाराज परमार्थ करून घेतील महाराज, असा सुंदर परमार्थ आश्रम या ठिकाणी उभा राहिला. आणि श्री संत गजानन महाराज यांचं सामर्थ्य, यांची कृपा मला शब्दाने सांगून जमत नाही. आपण जर त्या परिसरात गेलात, शेगाव संस्थान आणि तिथला परिसर बघा महाराज, काय आदर्श घेण्यासारखं जीवन आहे. श्री संत गजानन महाराजांचे असे संस्कार आहेत, एवढं सामर्थ्य आहे. स्वच्छता बघावी तर संस्थान बरं का, सेवाभाव बघावा तर संस्थान. सेवाभाव कशाला म्हणतात? अजिबात एक रुपयाची अपेक्षा नाही, पण एवढा सेवाभाव, सगळे गावच सेवेचे आहेत बाबा. परिसरातले जेवढे गाव आहेत ना, जसं तुमच्या गावामध्ये हे चार पाच खेडे असतील, एवढी पंचक्रोशी असेल, सगळी या ठिकाणी जोडलेली आहे, सेवा देतात. त्याचप्रमाणे असं सुंदर वैभव या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. आणि अशा या सुंदर वैभवामध्ये मला सेवेची संधी मिळते आहे, त्या दृष्टीनं स्वतःला डबल भाग्यवान म्हणतो. नियोजन फार सुंदर आहे. मग ती कीर्तनकारांची यादी असेल, उपस्थित गुणीजन कलाकार महाराज मंडळी तर बहुतेक तर याच गावातले आहेत आणि काही पंचक्रोशीतील महाराज मंडळी आहे, गायक वादक संपन्न अशा प्रकारचा हा परिसर मला दिसतो महाराज बर का. नाही तर बऱ्याच गावामध्ये चला, कीर्तनामध्ये एक टाळकरी भेटत नाही. असे कित्येक गावं आहेत आमच्या भागामध्ये आहेत.
म्हणजे प्रत्येकच गाव नाही पण बरेच अशी गावं असतात की जिथं भजनी मंडळ भेटत नाही, कुठून तरी बाहेरूनच बोलवावे लागतात तरच कीर्तन उभं राहतं. पण तुमच्या गावामध्ये सुंदर हे मृदंगाचार्य आहेत, सुंदर गायक आहेत, तुमच्या गावामध्ये देवाची कृपा आहे आणि गेल्या पाच वर्षापासून हा सुंदर उत्सव या ठिकाणी संपन्न होतो आहे. मग त्यामध्ये गाथा भजन असेल, ज्ञानेश्वरी पारायण असेल, श्रीमद भागवत कथा असेल, हे कीर्तन असेल, हरिपाठ असेल, काकडा असेल, दिवस पूर्ण दिवसच महाराज व्यस्त आहे, सगळा दिवसच भरलेला आहे बाबा. असा सुंदर परमार्थ तुम्ही लोकांच्याकडून करून घेतात. बाबा मी तुम्हाला नक्कीच दाता म्हणेन. इथं देणारे भरपूर असतील. आता काही या संस्थेचं आश्रमाचं बरंच काम काही राहिलेलं पण असेल बाबा, काही काम कधी पूर्ण होतच नाही बाबा बरं का. किती तुम्ही वाढवा, वाढवत वाढतच राहतं, पण जेवढी आवश्यकता आहे तेवढी मात्र नक्की या ठिकाणी काही कामे राहिलेली आहेत असं मला आल्यानंतर जाणवलं. मला कोणी सांगितलं नाही, पण इथं आल्यानंतर असे भाव अंतःकरणात आले की बरेच दाते आहेत, तुमच्या दातृत्वानं कदाचित भरपूर कामं होत असतील, पण मी खरा दाता आदरणीय आमच्या श्रीनिवास महाराजांना मानतो बरं का. त्याचं कारण असं आहे, हे मी म्हणत नाही, जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात.
दाता तोची एक जाणा नारायण
दाता तोची एक जाणा नारायणा स्मरवी. जो समाजाकडून नामचिंतन करून घेतो, जो नारायणाचं स्मरण करायला लावतो, जो लोकांच्याकडून परमार्थ करून घेतो, तो खरा दाता आहे. आणि असे दाते आदरणीय आमचे श्रीनिवास महाराज आहेत बरं का. एवढं वैभव या ठिकाणी उभं राहिलं, पण जर ते आता तुमच्या परिसरामध्ये आहेत म्हणून तुम्ही लगेच ओळखता हे आमचे महाराज आहे म्हणून, पण यांना कुठं एकट्या भागामध्ये सोडा बरं, कोणीच नाही म्हणणार की यांचा एवढा आश्रम असेल ना एवढं वैभव असेल. अगदी साधी राहणी अशी महाराजांची आहे बरं का. आता कसं आहे महाराज, जे संत महात्मे असतात, जे अधिकारी असतात, त्यांची स्तुती तोंडावरच करायची. तोंडावर स्तुती केलेली चालते बाबा, जे अधिकारी महात्मे आहेत.
त्याच्याकरता एवढं मी बोलून दाखवलं. या सप्ताहामध्ये ज्यांनी ज्यांनी ज्या काही सेवा स्वीकारल्या असतील, मग ती कीर्तनाची सेवा असेल, ते कीर्तनाचं यजमानत्व पद असेल, ते अन्नदान असेल, ते संत भोजन असेल, सगळ्यांना अंतःकरणापासून वंदन करतो. त्याचप्रमाणे आजच्या कीर्तनाची सेवा, अर्थात आजच्या कीर्तनाचे जे यजमान आहेत असे हरिभक्ती परायण दीपक राजेभाऊ नळगे, त्याचप्रमाणे श्री हरिभक्ती परायण सोमनाथ दत्ता कराडे यांच्याकडनं आजच्या कीर्तनाची सेवा आहेत. अर्थात हे कुटुंब म्हणजे वारकरीच कुटुंब आहे, त्याच्यातले सगळे गायकच आहेत, वादकच आहेत, असे कलाकार आहेत आणि आमच्या गुरुबंधूंनीच माझी सेवा घेतली बरं का. आणि त्याच्याकरता मी त्याच्याकरता म्हटलं बुवा आपले गुरुबंधूंकडनं सेवा आहे तर तिथे आपण काय जास्त विचार करायचा, आपल्यालाही सेवा घडल. महाराजांनी आधीच इथलं महात्म्य मला सांगितलं होतं आणि त्यात पुन्हा इथं आल्यानंतर मला हे दर्शन घडलं. स्वतःला अतिशय भाग्यवान समजतो. नियोजन फार सुंदर आहे. श्रोते असतील, गायक वादक असतील, आपापल्या क्षेत्रामध्ये अतिशय विशारद आहेत, अतिशय पारंगत आहेत. अशी ज्ञानी कलाकार मंडळी केवळ बाबांवर श्रद्धा असल्यामुळे या ठिकाणी दरवर्षी रोज या ठिकाणी येतात. त्या सगळ्यांना मी मनोभावे वंदन करतो, सगळ्यांचे चरणी नतमस्तक होतो. त्याचप्रमाणे या सप्ताहामध्ये ज्यांची कथा आहे आदरणीय हरिभक्ती परायण गणेशानंद महाराज यांना देखील मी वंदन करतो आणि माझ्या चिंतन सेवेला प्रारंभ करतो. विठ्ठल. अभंग अतिशय महत्वाचा आहे आणि या अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय आहे. भक्तीच्या माध्यमातून जर देव प्राप्त व्हावा वाटत असेल, कशाच्या माध्यमातून? भक्तीच्या. तुम्हाला प्रत्येक शब्दाकडे लक्ष द्यावं लागेल बरं का, एक एक शब्दाकडे लक्ष द्या. अर्थात मी काय फार जास्त अवघड कीर्तन करतो असं नाही, पण एवढे दोन चार वाक्यच कीर्तनामध्ये अवघड आणि एवढं कळालं म्हणजे अख्खं कीर्तन कळालं बाबा. भक्तीच्या माध्यमातून जर देव प्राप्त करायचा असेल, मग भक्ती म्हणजे काय? अहो देवाचं नामस्मरण, चिंतन, भजन, देवाचं दर्शन हीच भक्ती आहे. आणि अशी भक्ती करून जर देव दिसावा वाटत असेल, कोणी म्हणेल बाबा अहो आम्ही भक्ती करायची आणि भक्ती करून आम्हाला देवच का दिसला पाहिजे, त्याचीच का आम्हाला भेट झाली पाहिजे? तर ऐका बाबांनो, भक्ती ही केवळ लौकिक सुखाच्या प्राप्तीसाठी नाही. याचा अर्थ लौकिक म्हणजे काय? तर बाबा माझ्या घराचं बांधकाम अपूर्ण आहे म्हणूनच मी भक्ती करायला लागलो, एवढ्यापुरती भक्ती सीमित ठेवू नका. मी दरिद्री आहे, मी श्रीमंत झालो पाहिजे म्हणूनच भक्ती करतो, एवढ्यापुरती भक्ती सीमित ठेवू नका.
माझं लग्न होत नाही म्हणून भक्ती करतो. आता माझं नाही सांगत बरं का, मला दोन दोन लेकरं आहे असं सांगतो उदाहरण की माझं लग्न होत नाही म्हणूनच मी भक्तीच्या मागे लागलो, भक्ती करायला लागलो. तेवढ्यापुरती भक्ती सीमित ठेवू नका. माझ्या मुलाचं लग्न होत नाही ते झालं पाहिजे म्हणूनच भक्ती करायला लागलो, एवढ्यापुरती भक्ती सीमित ठेवू नका. याचा अर्थ तुम्ही देवाकडे काही मागूच नका असं मी म्हणत नाही. अवश्य मागा देवाकडे. परमात्मा आपला बाप आहे आणि आपण त्याची लेकरं आहोत. आणि लेकरं म्हटले की बापाकडे मागतच राहतात बाबा. आणि लेकरांना बापाकडेच मागितलं पाहिजे, दुसऱ्याच्या घरी जायचं नाही. काय मागायचं आपल्याच बापाला सांगायचं, दुसऱ्याच्या बापाला सांगायचं नाही. आपल्याच बापाकडे मागा. मागा तुम्ही बंगला मागा, गाडी मागा, पैसा मागा, बायको मागा, सगळंच मागा, देवाकडे सगळं मागा. पण कधीतरी अंतःकरणामध्ये असंही आलं पाहिजे की बाबा ज्या पांडुरंगासाठी आम्ही बारा बारा चोवीस चोवीस तास पंढरपूरला दर्शन रांगेत उभी राहतो बाबा, तो पांडुरंग केवळ मूर्तीच्या रूपानं नाही, केवळ दगडाच्या रूपानं नाही, तर कधीतरी प्रत्यक्ष दिसला पाहिजे की पांडुरंग कांती दिव्य तेज झळकती, रत्न किळ फाकते प्रभा, अगणित लावण्य तेज जाळले, न वर्णवे तेथीची शोभा. कानडावो विठ्ठलो कर्नाटको, तेणे मज लावे लावे दो. पांडुरंग कांती दिव्य तेज, काय तो सुंदर परमात्मा आहे, काय त्याची कांती आहे. आपल्याला दिसायला दगड दिसतो, रंग काळा दिसतो, छोटीशी मूर्ती दिसते, पण तेवढाच पांडुरंग नाही. म्हणजे आहे पांडुरंग तोच, पण जो खरा पांडुरंग आहे त्याच्यातलं जे चैतन्य आहे, खरं सांगा इमानदारीनं कोणाला दिसलंय का?